नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यातील आर्णीतील काठोडा पारधी बेडा या गावातील एक चिमुकली 12 वर्षाची वेदिका चव्हाण असं तिचं त्या चिमुकलीचं नाव आहे आणि ती पाण्याच्या शोधात गेली होती आणि त्या ठिकाणी नदीवर तिचा पाय घसरून तिचा मृत्यू झाला. या महाराष्ट्रात अत्यंत ही दुःखदायक, संतापजनक ही अशी घटना आहे आणि महाराष्ट्राची मान खाली घालणारी ही घटना आहे. हर घर नल से जल ही जी योजना आहे, जर ही योजना राबवली जात असेल तर मग ही अशी घटना का झाली? ह्या योजनेच्या अंतर्गत ग्रामीण भागातील जे कुटुंब असतील, जे रहिवासी असतील, त्यांना स्वच्छ मुबलक पाणीची सोय त्यांना घरच्या घरी होण्यासाठी योजना राबवली जात आहे. जर ही योजना राबवली जात होती तर मग ही अशी घटना का झाली? मंडळी बघा, मानवाच्या मूलभूत गरजा आहेत अन्न, वस्त्र, निवारा. आता ही मूलभूत गरज अन्न आलं मग त्यात पाणी पण आलं. आणि मूलभूत प्रश्न रस्ता, वीज आणि पाणी. अजूनही स्वातंत्र्य मिळाल्यानंतर इतकी वर्ष जाऊन सुद्धा आजही पाण्यासाठी वणवण करायला लागत आहे. आज बघा, इतकी मोठी संतापजनक घटना घडली, त्या चिमुकलीचा जीव गेला, परंतु आपण त्या घटनेचं साधं कोणीही निषेध व्यक्त केला नाही, हळहळ व्यक्त केली नाही. अशी ही घटना घडली, चिमुकलीचा जीव गेला, परंतु जे पुढारी असतील, जे राजकारणी असतील, ज्या विषयावर आपण जेव्हा समोर येतात, एखादा विषय समोर आले की त्याच्यावर कसे तुम्ही लगेच पुढे समोर येऊन वार्तालाप करता, समोर येऊन तुमचे मुद्दे मांडत असता, परंतु ही जी अशी घटना घडल्यानंतर त्या विषयावर तुम्ही चकार शब्द काढत नाही. म्हणजे त्याचा अर्थ असा होतो की नको त्या विषयावर आपण डिबेट करायचे, चर्चासत्र करायचे, परंतु जे जीवनावश्यक ज्या गोष्टी आहेत, ज्या गरजा आहेत, त्याच्यावर आपण काही बोलायचंच नाही का? आज पाण्यासाठी इतकी वणवण करायला लागते. आज बघा महाराष्ट्राची परिस्थिती बघा, मे एप्रिल महिना उजाडला की ग्रामीण भागामध्ये लोकांना वणवण करायला लागते पाण्यासाठी.
हा सरकारच्या माध्यमातून असतील, स्थानिक जे तिथले प्रशासन असेल त्यांच्या माध्यमातून असेल, तर ह्या सर्व गोष्टींचं जे जीवनावश्यक आहेत, ज्या मूलभूत प्रश्न आहेत ते सोडवणं हे आद्य कर्तव्य आहे. परंतु ज्या अशा घटना समोर आल्या की मग धावाधाव करायची, नको ते विषय आपण चघळले जातात, ज्या विषयाचा काही आपल्या देणं घेणं नसतं परंतु ते विषय चघळले जातात, परंतु जे जीवनावश्यक विषय आहेत, गरजेचे विषय आहेत, मूलभूत जे प्रश्न आहेत ते सोडवले जात नाहीत. आज काय त्यांच्या घरच्या वेदना असतील, काय त्यांची घरची परिस्थिती असेल. आज बघा, ही जी मंडळी असतात, ही जी कुटुंब असतात, ही उदरनिर्वाहासाठी ते इकडे तिकडे फिरत असतात. आज स्थानिक प्रशासन म्हणून आपण त्या ठिकाणी सर्वे केला गेला पाहिजे. समजा एखादा व्यक्ती उदरनिर्वाहासाठी एखादा त्यांनी त्या ठिकाणी जर झोपडं तयार केला असेल, त्या ठिकाणी ती मंडळी राहत असतील, तर सरकारचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी गेलं गेलं पाहिजे किंवा त्या मंडळीने सरकारला सांगितलं पाहिजे की आम्ही असं असं या ठिकाणी आलेलो आहोत. जर आपल्याला ह्या सर्वांना जर प्रवाहात आणायचं असेल तर ह्या सर्व घटनेकडे आपण गांभीर्याने बघितलं पाहिजे. आज ऊसतोड कामगार बघा, आपल्या जर ऊसतोडीसाठी येतात, जेव्हा ते गावोगाव फिरत असतात, त्या ठिकाणी झोपड्या लावून त्या ठिकाणी काम करत असतात. आज त्यांची मुलं बाळं त्या ठिकाणीच असतात, लहान लहान लेकरं असतात हो, त्यांचं नाही आरोग्याचं त्यांचं कोण लक्ष दिलं जात नाही, त्यांच्या शिक्षणाचं लक्ष देत नाहीत. पूर्वी त्यांच्या ठिकाणी फिरती गाडी एक शिक्षणासाठी फिरत होती, परंतु तीही आता बंद झालेली आहे. कोणी त्याच्याबद्दल एकही चकार शब्द काढत नाही. आज त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. आपली महाराष्ट्रातील जनता आहे ना, महाराष्ट्राचंच कुटुंब आहे ना, मग ह्या सर्व घटनेकडं आपण गांभीर्याने कधी बघणार? एखाद्याचा जीव गेल्यानंतर त्याला पैसे देऊन काही मतलब होत नाही. तो जीव जाण्यापूर्वी आपण या सगळ्या घटनेकडे गांभीर्याने विचार करून त्या ठिकाणी उपाययोजना कशा करण्यात याव्यात यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. अशी ही काही लोक आपल्या परिस्थितीमुळे असे नाहक त्यांचे बळी जातात, परंतु कोणालाही त्याचं सोयरे सूतक राहिलेलं नाही. आज ही जी योजना आहे, या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला हर घर नल से जल ही जी योजना आहे ती प्रत्येक कुटुंबाला स्वच्छ पाणी, मुबलक पाणी, सुरक्षित पाणी, सुरक्षित त्या ठिकाणी ते पाणी उपलब्ध करून देणं अशी ही योजना आहे. मग जर ही योजना राबवत असेल तर मग अशा पद्धतीच्या घटना का घडतात हा प्रश्न सर्वसामान्यांना पडत आहे. सरकार म्हणून ह्या सगळ्या घटनेकडे आपण गांभीर्याने कधी बघणार आहोत?
आज महाराष्ट्रात आपण जर फिरलो, खेड्यापाड्यात जर आपण गेलो तर कितीतरी समस्या आहेत, परंतु त्याविषयी चकार शब्द काढला जात नाहीत. नको त्या विषयावर जनतेची, लोकांची माती भडकवायची आणि डोकी फोडायची, हे सध्या या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. तर आदिवासी विकास मंत्री अशोक उईके या ठिकाणी त्यांनी तो जो विषय आहे तो त्यांनी आता त्या ठिकाणी पाठपुरावा करायचं घेतलेला आहे. परंतु हे जे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके जे आहेत त्यांनी या सगळ्या ज्या महाराष्ट्रामध्ये जे आदिवासी बांधव असतील, जे राहत असतील, जे काही आपल्या उदरनिर्वाहासाठी फिरत असतात, त्यांच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, त्यांना प्रभावात आपल्या आणलं पाहिजे. ह्या ह्या बघा, ह्या सगळ्या घटना त्या आपण बारकाईने त्या घटनेकडे लक्ष देऊन त्याच्यावर उपाययोजना कशा केल्या जातील ह्यासाठी प्रयत्न केणे गरजेचं आहे. परंतु ह्या अशा घटना घडल्या का मग धावाधाव करायची, परत एरे माझ्या मागल्या अशी परिस्थिती निर्माण होते. तुर्तास मंडळी इतकंच. ह्या ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या घटना घडतात त्यांना वेळेस गांभीर्याने लक्ष देऊन त्या ठिकाणी उपाययोजना करणं गरजेचं आहे. धन्यवाद.